तुमच्या घरातली एक दिशा, होय, तुमच्याच घरातली एक दिशा तुम्हाला भयंकर आजार देऊ शकते, हे तुम्हाला माहिती आहे का? ऐकून धक्का बसला ना? पण हे सत्य आहे. तुम्ही म्हणाल, आम्ही प्रचंड कष्ट करतो, दिवस रात्र एक करतो, पण घरात पैसा टिकत नाही, नातीगोती बिघडतात, आरोग्य सतत दगा देतं. कुंडली दाखवली तर त्यात राजयोग आहे, पण आयुष्यात मात्र वनवास भोगतोय. असं का? याचं कारण तुमच्या कुंडलीत नाही, तर तुमच्या घरात दडलेलं आहे, तुमच्या घराच्या भिंतींमध्ये. आपले ऋषींनी हजारो वर्षांपूर्वीच सांगितलंय, दिशाः समस्तु पंचभूताः गृहं शरीरम तच्छांतिः. याचा अर्थ दिशा या पंचमहाभूतांशी जोडलेल्या आहेत आणि तुमचं घर हे दुसरं तिसरं काही नसून तुमच्याच शरीराचा एक विस्तार आहे. त्याची शांती, त्याची ऊर्जाच तुमची शांती आणि तुमची ऊर्जा ठरवते. ज्या घरात ऊर्जेचा प्रवाह चुकीचा असतो, तिथे प्रगती नाही तर फक्त अधोगतीच होते. आज आपण त्या चुकांबद्दल बोलणार आहोत ज्या तुमच्या घरातलं वैभव, आरोग्य आणि सुखशांती अक्षरशः शोषून घेतात. सगळ्यात मोठा आणि अक्षम्य वास्तुदोष म्हणजे तुमच्या घराचा ईशान कोण, म्हणजे नॉर्थ ईस्ट डिरेक्शन. ही देवाची दिशा आहे. या दिशेतून घरात दैवी ऊर्जा, कॉस्मिक एनर्जी प्रवेश करते. आणि याच दिशेत, याच पवित्र स्थानी जर तुम्ही टॉयलेट किंवा सेप्टिक टँक बांधला असेल, तर तुम्ही स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेत आहात. ज्या घरात ईशान कोणात टॉयलेट असतं, त्या घरात असाच एखादा गंभीर दीर्घकालीन आजार कुणाला ना कुणाला होतोच. कारण जिथे ईश्वराने वास करायला हवा, हा तुमच्या कर्माचा आणि तुमच्या घराच्या ऊर्जेचा थेट संघर्ष आहे. अजून एक मोठी चूक, लोक घराच्या मुख्य दरवाजावर गणपतीची मूर्ती किंवा फोटो लावतात. खूप मोठी चूक आहे ही. लक्षात ठेवा, गणपती बाप्पाच्या पाठीमागे दरिद्रता वास करते. जेव्हा तुम्ही गणपतीला दारावर लावता, तेव्हा बाप्पाचं तोंड बाहेर आणि त्यांची पाठ घराच्या आत असते. परिणामी घरात समृद्धी येण्याऐवजी दरिद्रता प्रवेश करते. गणपतीचं स्थान देवघरात आहे, दारावर नाही. देव फक्त आणि फक्त देवघरातच पूजनीय असतात. बेडरूममध्ये, मुलांच्या खोलीत कुठेही देवांचे फोटो लावल्याने पॉझिटिव्ह एनर्जी नाही तर निगेटिव्ह व्हायब्रेशन निर्माण होते, जे तुमच्या नात्यांमध्ये आणि आरोग्यावर थेट आघात करते. तर या सगळ्या समस्यांवर उपाय काय? घाबरू नका. वास्तुशास्त्र म्हणजे तोडफोड नाही, तर जोडणी आहे, ऊर्जेची जोडणी. मी तुम्हाला काही अत्यंत प्रभावी आणि सोपे उपाय सांगतो, जे आजच्या आज तुम्ही करू शकता. सर्वात आधी तुमच्या घरातला नॉर्थ ईस्ट कोपरा ताबडतोब रिकामा करा. तिथे कचरा, जड सामान, टॉयलेट असेल तर ते त्वरित हटवण्याचा प्रयत्न करा. ही जागा नेहमी स्वच्छ, पवित्र आणि मोकळी ठेवा. एका तांब्याचा किंवा पितळेचा कलशात पाणी भरून तिथे ठेवा. रोज सकाळी तिथे एक तुपाचा दिवा लावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. बघा, घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा कशी खेचली जाते आणि पैशाचा प्रवाह कसा सुरू होतो. तुमच्या घरातली तिजोरी किंवा लॉकर नेहमी पश्चिम दिशेच्या भिंतीला टेकवून ठेवा आणि त्याचं तोंड उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे उघडा. एक छोटासा आरसा लॉकरच्या आत लावा, जेणेकरून त्यात तुमचे पैसे आणि दागिने प्रतिबिंबित होतील. यामुळे पैशाची मल्टिप्लिकेशन होते. तुम्हाला आयुष्यात काही हवंय? गाडी, घर, प्रमोशन? एका पांढऱ्या कागदावर हिरव्या पेनाने तुमची इच्छा लिहा आणि पश्चिम दिशेच्या भिंतीवर लावा. रोज त्रेचाळीस दिवस त्याला बघून म्हणा, हे मला मिळालं आहे. ही मॅनिफेस्टेशनची दिशा आहे, जी तुमच्या प्रत्येक इच्छेला वास्तवात आणण्याची ताकद ठेवते. चांगली झोप लागत नाही, बेचैनी वाटते, आजारपण पाठ सोडत नाही? तुमची झोपण्याची दिशा तपासा. नेहमी आपलं डोकं दक्षिण दिशेला आणि पाय उत्तर दिशेला करून झोपा. ही सर्वात पोटेंट आणि लाभदायक दिशा आहे. यामुळे तुमची मेंटल हेल्थ सुधारते, शरीराला स्थिरता मिळते.
याच दिशेला तुम्ही तुमच्या पितरांचे फोटो लावू शकता, पण ते जमिनीवर ठेवू नका. खाली एक छोटा स्टूल किंवा बेस देऊन लावा. एक गोष्ट लक्षात ठेवा, दक्षिण दिशेत कधीही हिरवी झाडं किंवा रोपटी ठेवू नका. ते तुमचं आरोग्य आणि पैसा दोन्ही शोषून घेतील. तुमच्या घराचा मुख्य दरवाजा म्हणजे लक्ष्मीच्या आगमनाचं द्वार. तो नेहमी स्वच्छ ठेवा. दारासमोर चपलाबुटांचा ढिगारा नसावा. दाराच्या उंबरठ्यावर हळदीने किंवा कुंकवाने रोज एक स्वस्तिक काढा. हे घरातल्या स्त्रीने केलं तर अतिउत्तम. हे एक शक्तिशाली सुरक्षा कवच तयार करतं, जे नकारात्मक शक्तींना घरात प्रवेश करण्यापासून रोखतं. आणि हो, दिवाळी जवळ येतेय, एक खास उपाय सांगतो. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या रात्री एका लाल कपड्यात थोडे पिवळे मोहरीचे दाणे, एक रुपयाचं नाणं, एक अख्खी सुपारी, एक गोमती चक्र, चिमूटभर सिंदूर आणि एक हळकुंड ठेवा. त्याची एक छोटी पोटली बांधा. लक्ष्मी मातेसमोर ठेवून तिची पूजा करा, आरती करा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ही पोटली तुमच्या तिजोरीत किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवा. वर्षभरात तुमच्या धनसंपत्तीत किती वाढ होते ते तुम्ही स्वतःच अनुभवाल. तुमचं घर भाड्याचं असो किंवा स्वतःचं, या ऊर्जेचे नियम सर्वांना सारखेच लागू होतात, कारण त्या घरात तुम्ही राहता, तुमची व्हायब्रेशन तिथे काम करते. तुमचं घर म्हणजे फक्त चार भिंतींची वास्तू नाही, ते एक जिवंत स्पंदन आहे. ते तुमचं मंदिर आहे. त्याची ऊर्जा शुद्ध ठेवा, त्याला सन्मान द्या. मग बघा, ते घर तुम्हाला राजासारखं जगायला भाग पाडेल. तुमची प्रगती, तुमचं आरोग्य, तुमची समृद्धी सर्व काही तुमच्या घराच्या ऊर्जेशी जोडलेलं आहे. आजच आपल्या घराकडे एक नजर टाका, या चुका दुरुस्त करा आणि एका सकारात्मक, समृद्ध आणि निरोगी जीवनाकडे पहिलं पाऊल टाका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा विषयावर अजून चर्चा पुढच्या व्हिडिओत करू. ओम नमः शिवाय.